लक्षात आलं, म्हणूनच लक्षात आलं.
देऊ इच्छित आहे.
ताई
तर इथं एक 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 प्रश्न असा आहे, अं, जे सर्वे झाले होते, जे अंदाज होते ते सगळीकडून चुकलेले आहेत. नवीन उमेदवार द्या अशी मागणी अं, आपल्याच पक्षातील काही लोकांनी केली किंवा सहकारी पक्षातील लोकांनी केली, ते अंदाज चुकले. आता त्याचं खापर नेमकं पुन्हा फोडलं जाणार आहे.
नाही बघा, आता हार जीत मी आता सांगितलं की हार जीत ही होत असते आणि खापर फोडून काही निष्पन्न होणार नाही, एकमेकाला दोष देऊन काही होणार नाही. तर परत एकदा एकत्र हातामध्ये हात घालून महायुतीला काम करावं लागेल हे मात्र निश्चित या ठिकाणी जनतेने जे कौल दिलेला आहे त्या माध्यमातून मी सांगू इच्छिते.
स्क्रिप्ट रायटरच्या मतदारसंघातच लीड कमी मिळाला, काय सांगाल याबद्दल?
हां बघा, आता प्रश्न असा आहे की त्यावर ते निश्चित आदरणीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब चिंतन करतील, आदरणीय देवेंद्रजी साहेब सुद्धा त्या गोष्टीवर ते चिंतन करतील असा विश्वास मला ठाम आहे. कारण ठामपणाने पंचवीस वर्षापासनं नाही तीस वर्षापासनं या ठिकाणी शिवसेनेची भक्कमपणाने जबाबदारी सांभाळण्याचं काम या भागाची खासदार म्हणून मी केलेलं आहे.
ताई आता सध्या जे केंद्रात सरकार स्थापन होणार आणि नंतर राज्यातही राज्यातही मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, त्यावेळेस आपला नंबर लागणार असं चर्चा आहे, आपलं काय म्हणणं आहे?
मध्ये विस्तार होणार.
माझं काम जर चांगलं असेल आणि माझ्या कामाची जर निश्चित माझ्या मुख्य नेत्यांनी दखल घेतली तर या भागामध्ये यापेक्षाही चांगलं काम मी करून दाखवेल.
Thank you.